तर राम राम मंडळी, कशा आहात तुम्ही? तर मंडळी आता मी आलो पाहिकडे शेतामध्ये, आपल्या म्हणजे गावाजवळचे शेत आहे खालती तिकडे आलो आपण. तर आता मी इकडं राहणार आलो पहा, मागे पहा तुम्ही झाडं गिडे पाहायला तुम्हाला भेटत सागण पळसा झाड इथं. तर मंडळी आता आपल्या शेतामध्ये ना रस्ता आला आहे, म्हणजे डांबर रोड आहे बरं, पांढरा रस्ता आला. जे सी पी शेतामध्ये आपले आले, आपल्या कामाला आपल्या समजा शेतापर्यंत आलं वरकत वरकत. तर जरासं जे सी बी थांबली समजा, जेव्हा जेव्हा गेले लोक चहा पाणी करते तर जे सी बी थांबायला आली. तर मी इकडं आलो, जरासं बसलो झाडाखाली आहे का ना, जरासं नजारा जरा पाहा म्हणलं जवळ आहे का नाही. तर म्हणजे आता पेरणीचा टाईम आहे, लोक पेरण्या वगैरे करायला, पण आम्ही काय आज पेरणी केली नाही. आज आहे पंधरा जून, तर आज आमच्याकडे पेरण्या लोक करायत, पण मी काय पेरणी केली नाही. म्हणजे कसं आमच्याकडे पाणीच नाही ना पडलं आहे का नाही, तर लोक पेरण्या कराय बा, मी काय केली नाही अजून पेरणी. म्हणजे कसं आहे, जसं पाऊस पडायला पाहिजे होता पेरणी, तसं पाऊस पाऊस पडला नाही बा आहे का नाही. त्याच्यामुळे कडक डग असं ऊन आहे, तुम्हाला मी दाखवतो बा. तेव्हा असं कडक ऊन आहे आमच्याकडे, आभाळ आहे जरा जरा पायवरी, पण कडक ऊन आहे माहीत आहे का. आमच्याकडे समजा कसं आहे, जमिनीचं ओलच नाही अजून का नाही. असं रान येतं आमच्याकडचे पाय सगळे सागण पळसा झाडे, लिंबा झाडे तशी. या लिंबा झाडावर पावसाळ्यामध्ये असे वानेरं बसतात, अरे पाच कामच आहे, एवढे खेबात आम्हाला वानेर येतं या झाडावर. आणि ह्या इथची मग वावर शेत आहे समजा, वावर आहे. हे साग दिसायला का, या सागाजवळ सागव्यात वावरला आहे. तर आता मला लागली पाहता ताण आता आहे तशी. आणि या इकडे कुठेतरी पाणी राहते, पाहत होत आहे का नाही, इकडे पाणी हा असलं तर पाहतो प्यायला. आता वर जाऊन कुठं प्यायला लागलं पाणी, मग ताण आली. इथं झरा म्हणतो तर कुठेतरी आहे म्हणून, पण पाहतो आता प्यायसारखं पाणी भेटे का नाही का नाही. तर आता पहा मला लागली पहा ताण आता आहे का नाही. मी घरून येऊन समजा अर्धा तास झाला, घरून आता पाणी पिऊन आलतो, पण जरासं बसलो जरासं तशी खोपीमध्ये, खोपी गेली आम्ही मागच तीन चार दिवस झाले. आणि मला असं वाटायला की व्हिडिओ टाकावं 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 करावं म्हणलं, पण काय इंटरेस्ट झाला व्हिडिओ टाकायला खरं म्हणलं तर माहीत म्हणजे काय टॉपिक भेटेल काहीच, आणि त्याला तर काय इंटरेस्ट येईना. म्हणजे कसं आहे, आपले बरं चॅनल आता परत डील झाले, त्याच्यामुळे मला इंटरेस्ट येणार आता काहीच व्हिडिओ टाकायला. पुन्हा कसं आहे, आता तुम्ही पण व्हिडिओ पाहिले झालेत, त्याच्यामुळे मग खतमच इंटरेस्ट झाला आहे का नाही त्याच्यामुळं. तर चला मी काय करतो आता खाली जातो आणि पाणी किती पाहतो कुठं असायचं समजा आहे का नाही, तर पाहू आता आहे का नाही. चला मग इकडे पाहतो पाणी, पण एवढे गोटेच आमच्या इकडं हे असे हे गोटे कुठून आले काय सांगतात नाही बापा हा नाही, पाहिजे कवडे गोटेच पाहिजे. पण कसं आहे मला इकडे जरा भेऊ वाटते पुन्हा, म्हणजे कसं जरा लय सर पड राहतं त्या भागात आमच्या इकडं, यासमोर परड राहतं, परड नागाच तेवढं मला भेटत नाही, परडच लय वाटते. म्हणजे कसं आहे गाड्यामध्ये मुकाड्या असते ते काय नाही, नाग तरी जरा फुसकून करेल, पण मुकाड्या असते ते फुसकून करता काय करत नाही, दताक करून करताय दताक.
है का नाही? चला आता मी काय करतो, खाली जातो काय तुम्हाला दाखवतो पाणी असलं तर. तिचे पहा तुम्ही, तुम्हाला जरा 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 तशी आहे ना हे प्राणी दिसत असतील. आता हे प्राणी कोणते तर ओळखा तुम्ही हे पाहि. तर मंडळी आता पहा हे इथं पहा रोही पाहि, रोही तर आमच्याकडे हे लय त्रास यायचा, बस पाहायचं कामच नाही. रोही म्हणजे काय तुम्हाला सांगतो मी, हे नीलगाय म्हणतात त्याला, हा का नाही? नीलगाय म्हणलं तुम्हाला जरा कळेल. रोही आमच्याकडे म्हणतात मराठवाड्यात. पाहि याचा एवढा त्रास आहे म्हणजे पाहायचं कामच नाही. हे पाहि हे तळ आहे, हे तळ्यावर आम्ही पोहायला गेलो मागं, आमच्या घरी पाहुणे आले ते साडभाऊ, साडभाऊ नेऊन आलता, त्याला घेऊन मी गेलतो इथं पोहायला या तळ्यावर. आणि हे पाय हे इथं रोही पाय आहे का, पाणी पाहा म्हणलं तेच पाणी पाहायला लागतं त्यासाठी, तुम्हाला कुठं पाणी भेटेल काय नाही. तर पाहू आता. आता म्हणजे कसं आहे आता हे तुम्हाला इथं इथं एवढं बाहेर दिसत असेल भारी, तर पावसाळ्यामध्ये एवढं डेंजरस आहे त्याची. म्हणजे कसं आहे एवढं गवत गवत झाडं गिडं वाढतात ना, तर एकट्याचे समजा इथे यायचा लागणार बा, लय फाटे येते बस, एवढं काळ भोर राहतं त्याची, अंधार पडतं डायरेक्ट, एवढं झाड आहे झुडपं राहते तशी, हा का नाही. मी ते एकट्या कावाच नाही नसते तिकडं, पण येतो असतो कवा कवा, हा का नाही. जेव्हा माझ्याकडे समजा ढोरं होते ना तर मी इकडे या इथे चारा जवळ ढोरं या मैदानात, पण आता ढोरं नाहीत माझ्याकडं, ढोर इकले मी. तर मी आता समजा काय करायलो आता इथं पाणी पाहतो मी. तर मंडळी आता मी काय काय करतो माहिती आहे का, आता पाणी पायात पाहतो, हा का नाही, जर भेटलं तर पितो, नाही तर मग जातो पुन्हा वरी. पाणी आहे म्हणा कुठंतरी त्या ड्रायव्हरकडे म्हणा, त्या ड्रायव्हर लोकांकडे म्हणा पाणी आता आहे का नाही. तर मंडळी मी तशी काय करतो पहिले माझ्याकडे होते पहा ढोरं, दोन गाय होत्या आणि गोरं होतं, मी इकडं आणा जाऊ चारायला या भागात तिकडं मस्तपैकी असं ढोरं गिर चर जायचं तशी, मी मस्तपैकी जरा निसर्गाचा आनंद घेतो मी तेव्हा त्या टायमाला, का नाही पावसाळ्यामध्ये. काय मला समजा कामाला जावं लागतं कुठे पण, त्याच्यामुळे ढोर विकली मी. पण पाहू भविष्यात पुन्हा एकदा ढोर घेऊ आपण, हो का नाही, जमलं तर. तर या इथं कुठंतरी पाणी मला वाटायला आहे म्हणून जरासं पाहू आपण खाली जाऊन, हो का नाही. या इथं पाणी वाटायला कुठंतरी, हो का नाही. तर या कोणाचं पाणी पाच जरी त्याचा पावसाळ्यामध्ये, पण सध्या नाही आता, पाहू आपण या आपलं या दिवशी बरं घेवटे बरं, म्हणजे कसं इथं जरा सरपंच फिरपण राहतात, पण या तशी मग मेवण्या मागं पाहिलं होतं मला सरपंच तशी कुडकान जरा पाहून जावं लागते तशी. इथं पाणी आहे हो, पण प्यायला लागे नाही का कोणा या तशी आहे पाणी, दिसेल का तुम्हाला पाणी? तुम्हाला थांबा जरा, तुम्हाला जवळ जाऊ दाखवतो.
हे बाई आहे तिची पाणी पहा, हे हे काय पाणी इथं. पण हे पाणी प्यायचे बहुतेक. मी काय करतो माहिती आहे का, मी जरा खड्डा खातो पहा बघा. मी कसं आहे जे मला पाणी पितं का का नाही. मी काय करतो आता मोबाईल ठेवतो तशीच खड्डा खातो पहा का नाही. तर मंडळी आता मी काय केलं, ते जे पाण्याचा स्रोत होता ना ते मी जरा उकर लावू आणि त्याला सोडून. आणि आता खरं म्हणलं तर आता गंमत अशी झाली त्यात हात द्यायला पाणी नाही, एवढे हात मी मळायले समजा चिखलानं की पाच काम नाही. त्या हातात असा वास आला आहे घाण समजा बेंजाळ बेंजाळ सोडलं ना ते पाण्यातलं. हा बाई बाई तुम्हाला दाखवतो मी आम्ही एकदम घाणाचा वास आला हाताचा नाही पाहिजे. मी हात जर पुसले का आलं झाडाच्या पाल्याले पाहिजे हात आता कडक झाले. मी काय करतो वरी पाणी पाहतो आणि धुतो आता हात. हे हे आहे हाताला पण बघा ना. आता वरी पाणी जर असलं तर बरं आहे, आता काय खरं नाही. हे कसं लय आता हातात वास यायला लागले का नाही. पाहू आता आहे का नाही, जसं कुठं पाणी असेल तर पाहू. हात पुरते. ते काय करतो माहिती आहे का, ते जरा गज घेऊन येतो खतायला पाहतो मग आहे का नाही. चला काय तशी आपली जी सी पी आहे, आपली नाही म्हणजे आपल्या वावराजवळ आहे ही जी सी पी. आता थांबली तशी समजा जी सी पी. इथं काम चालू होतं या पाणी रस्त्याचं हो नाही. हे आता आहे आपलं वावर पहा, पेरलं नाही काय नाही याच्यात, फक्त याच्यामध्ये रोटर मारले या रानामध्ये, कसं कणकण रान झालेले हो का नाही. जून महिना असून पाणी नाही इकडे आमच्याकडे भागात हो नाही. काय करा आता तुम्ही सांगा आहे का नाही. ते मंडळी आता मी ते हात धुतले पहा मग बाय. अरे पहा या बाटीमध्ये होतं पाणी, आता हात धुतले मी जराशे. पण पाणी पिवा म्हणलं तर काय आता जे सी बीतले माणसं कुठे गेले कोणा तिथं झाले तर गेले का घर आलं. आता मला आली बा ताण, आता मी पण काय करतो, मी जातो घराला, गाडीमध्ये तिथं वाटत लावली हा ना. तिथं आज तर जरा पाया जावं लागते. आणि कसं आहे शेतकरी लोक जरा गाडीमध्ये वावरात आणून देत नाही. पाणी तर आणलं तर पाणी म्हणजे आता काम चालू आहे जे सी बी पुन्हा ते रस्ता तर उकरला हा ना. गाडी काय इकडे काही येत नाही समजा, गाडी लावली तिकडेच पुढं तुम्हाला दाखवतो मी. आता तिथं तुम्ही पाय ना पा, चला मग जाऊ आता है नाही. पाहिजे येते जे सी पी. आता पानधन रस्ता जरा बाहेर का, ते पानधन रस्ता आपला मोठा करायचा. अरे पडतो का रे मी दाता हरपतो का मी. आता इथं समजा ते ट्रॅक्टर जा पुरता आता रस्ता केला तशी नाही पाणीचा. हे बाई आणि हा आपलं रान आहे, बेड पाडून ठेवली इथं, पण लावलं काहीच नाही अजून सध्या अजून. बाकीच्या मंडळी पेरले आमच्या घरच्या आहे ना, बाकीने समजा, आम्ही काय पेरलं नाही अजून. हो नाही, चला मग. तर मंडळी या बाय तिची आपली गाडी आहे पहा, इथे उभी आहे आपली गाडी. तर आता काय करू आपण, पटकन आता गाडी काढू, हां सरळ निघू बा घरी. मस्त आता फिरून पाणी पिऊ आता, है नाही. चला मग.